श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूपश्चात आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून जसे गरुड पुराणाचे वाचन केले जाते तसेच पितृपक्षातही करतात. तर जाणून घेऊया. हिंदू धर्मानुसार जेव्हा एखाद्या घरात मृत्यू होतो तेव्हा त्या घरात 13 दिवस गरुड पुराणाचे वाचन केले जाते. शास्त्रानुसार एखादा देह मृत्यू पावल्यावर आत्मा त्वरित दुसऱ्या देहात प्रवेश करतो आणि नवा जन्म घेतो. काहींना 3 दिवस लागतात, काहींना 10-13 दिवस लागतात. हा प्रवास त्रासदायक होऊ नये आणि आत्म्याला योग्य गती मिळावी म्हणून मृतात्म्यासाठी गरुड पुराणाचे वाचन केले जाते. हे वाचन केवळ मृतात्म्यासाठी नाही तर आपणा सर्वांना मृत्यूपश्चात कोणताही त्रास सहन करावा लागू नये यासाठी तो वस्तुपाठ आहे. यावरून मित्रांनो, आपल्या पूर्वजांचा दूरदृष्टिकोन किती वाखाणण्यासारखा आहे ते पहा. गर्भधारणा होण्यापासून अर्थात नवीन जीव निर्माण होण्यापासून त्याच्या अंतिम प्रवासापर्यंतचा नव्हे तर पुढच्या जन्माचाही विचार आणि कृती पूर्वजांनी करून ठेवली आहे. आपल्याला केवळ त्यानुसार आचरण करायचे आहे. पितृपक्षाचा काळ हा पितरांच्या स्मरणाचा तसेच त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्धविधी करण्याचा. या काळातही गरुड पुराण वाचण्याची प्रथा आहे. त्याचे लाभ आपण जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम गरुड पुराण म्हणजे काय हे आधी जाणून घेऊया. एका गरुडाने भगवान विष्णूंना प्राण्यांच्या मृत्यूविषयी, यमलोक यात्रा, नरक योनी आणि मोक्ष याविषयी अनेक गूढ आणि रहस्यमय प्रश्न विचारले. भगवान विष्णूंनी या प्रश्नांची सविस्तर उत्तरे दिली. त्या प्रश्न आणि उत्तरांची मालिका म्हणजेच गरुड पुराण. हे एखाद्याच्या मृत्यूपश्चात का वाचावे? 1. गरुड पुराणात मृत्यूच्या आधी आणि नंतरची परिस्थिती वर्णन केली आहे, म्हणूनच हे मृतात्म्याला गती मिळावी म्हणून वाचले जाते. मृत्यूनंतरही 13 दिवस मृतात्मा आपल्या प्रियजनामध्ये राहतो अशी श्रद्धा आहे. त्या आत्म्याला पुढची दिशा कळावी यासाठी गरुड पुराणानुसार स्वर्ग, नरक, मोक्ष इत्यादी गोष्टींची माहिती वाचली जाते. 3. पुढील प्रवासात त्याला कोणत्या परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे याची माहिती यात दिलेली असते. मृत्यूनंतर घरात जेव्हा गरुड पुराणाचे पठण होते तेव्हा मृतात्म्याच्या निमित्ताने जिवंत असले की काय वाईट आहे याची नातेवाईक, आप्तजन यांनाही पुढच्या प्रवासाची कल्पना येते. चांगले कर्म केले तर मोक्ष मिळतो, अन्यथा पुढचा प्रवास खडतर भोगावा लागतो. मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला सत्कर्मासाठी प्रेरणा देते. मोक्ष केवळ सत्कर्म आणि सुमतीने म्हणजे चांगल्या बुद्धीनेच प्राप्त होतो. गरुड पुराणात व्यक्तीच्या कर्माच्या आधारे शिक्षेचे विविध स्वरूप आढळते.
गरुड पुराणानुसार भगवान विष्णूंनी कोणत्या गोष्टी व्यक्तीला कशा पद्धतीने तारून नेतील याचे सविस्तर वर्णन त्यात दिले आहे. गरुड पुराणात आपल्या जीवनाबद्दल अनेक गोष्टी सखोलतेने सांगितल्या आहेत. प्रत्येकाला याबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. गरुड पुराणातील 19,000 श्लोकापैकी 7,000 श्लोकामध्ये ज्ञान, धर्म, धोरण, रहस्य, व्यावहारिक जीवन, स्वतः स्वर्ग, नरक आणि इतर जगाचे वर्णन केले आहे. त्यामध्ये भक्ती, ज्ञान, विस्मृती, पुण्य, कर्म, यज्ञ, दान, तप, तीर्थ अशा शुभकर्मामध्ये सर्वसामान्य लोकांना जागृत करण्याचे वर्णन केले गेले आहे. या सर्व गोष्टी जाणून घेतल्यामुळे मृतात्मा आणि त्याचे कुटुंब यातून बोध घेऊ शकतात अशी त्यामागे भावना असते. 9. मृत जीवाच्या शेवटच्या वेळी केलेल्या क्रियांचा तपशील त्यात वर्णन केलेला आहे. 10. असे म्हटले जाते की केवळ गरुड पुराणाचे पठण ऐकून मृत आत्म्यास शांती मिळते. आपल्या सर्व वेदना विसरल्यानंतर तो प्रभूच्या मार्गावर चालतो आणि मोक्ष प्राप्त करतो. एकतर पितृलोकाकडे जातो किंवा एखाद्या योनीत पुन्हा जन्माला येतो. त्याला भूत म्हणून भटकण्याची गरज नाही. यासाठी गरुड पुराणाचे वाचन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.